बातमी सांगलीतून. सांगलीत राधाकृष्ण नगरमध्ये अज्ञात व्यक्तीनं तरुणाची निर्घृण हत्या केली आहे. तरुणाच्या डोक्यात शस्त्रानं वार केलेत. हत्येनंतर मारेकरी फरार झालेत. सांगलीच्या मिरजी येथील भिडे मूकबधीर शाळेमध्ये कर्णबधिरांसाठी राज्यातील पहिली रोबोटिक प्रशिक्षण कार्यशाळा सुरू केली आहे. तिचं उद्घाटन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. कोल्हापूरच्या मटण मार्केटमध्ये तुरळक गर्दी जरी असली तरी फिश मार्केटमध्ये नागरिकांनी गर्दी केली आहे. रविवार, बुधवार आणि शुक्रवार हा मांसाहाराचा दिवस आहे. मात्र शुक्रवारपासून श्रावण सुरू होणार असल्यानं कोल्हापूरकर आजच फ्राय फिशवर तुटून पडण्यासाठी सज्ज झालेत. आता विठुरायाचे व्हीआर दर्शन सुविधा उपलब्ध असेल. राज्यातील पहिले व्हीआर दर्शन सुविधेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार. विठ्ठलाची महापूजा आणि विविध विविध रूप भाविकांना अल्प दरामध्ये पाहता येणार आहे. विठ्ठल मंदिरामध्ये व्हीआर गॉगलद्वारे देवाची विविध रूपं आता देशभरातील भाविकांना पाहायला मिळणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.